नमस्कार मंडळी, माझ्या अंतरंगमध्ये मी प्रमिला आपणा सर्वांचं मनपूर्वक स्वागत करते. सकाळी शाळेला जाताना लक्षातच नव्हतं, घड्याळाला चार्जिंग केलं नव्हतं, तसंच घालून गेलं. आता जर असं थोडा वेळ लावलं आणि म्हटलं कामाला सुरुवात करण्यापूर्वी, आणि पाऊस पडतो ना तुमच्याकडे पण, तर पाऊस पडणारच आता दुपारी, असं वातावरण तयार झालं. प्रचंड गरम होतं आहे, धग होती अंगाची, परंतु त्याच्यापूर्वी म्हटलं व्हिडिओ करून घेऊया, कारण जर MSEB बोर्डाची कृपा झाली तर आज टाकलेला व्हिडिओ उद्या सकाळीच. आणि दुसरं म्हणजे नेट, माझा तर मला तर त्या जिओच्या नेटचा खरोखर कंटाळा आला आहे, तर मी बदलणारच आहे. आता बँकेला, कुठं पण संस्थांना, म्हणजे कुठंही महत्त्वाच्या ठिकाणी तोच नंबर दिला आहे जिओचा. पण आता बघणार आहे मी, ते पोर्टेबलेट करून घेणार आहे आणि बास, ते जिओला आता राम राम, कंटाळा आला आहे. जाईल तिथं त्याचं नेटवर्क गायबच आहे आणि सर्व्हिस पण चांगली देत नाहीत. बरं असो, तर हे सगळं तुमच्याशी बोलणं झाल्यानंतर मला अंतिम निकालावरचं <laughs> सगळं फायनल करून टाकायचं आहे. निकाल सोमवारपर्यंत द्यायचा आहे, कारण त्यानंतर सुट्ट्या नाहीत, त्यानंतर इलेक्शनच्या ड्युट्यांचे 2 ट्रेनिंग, तर असा सगळा मामला. म्हटलं जरा व्हिडिओ जमतील तेवढे जास्तीत जास्त टाकू, कारण आपले परत वीकली रिकॅप वगैरे तर त्याच्यात मग आपले कुठं 2-3 व्हिडिओ मग <laughs> शॉर्ट, मग काय वेळ नसला तर शॉर्ट पडले असतात. तर असो, तर एक पालक माझ्याकडे आले की सुट्टी कधी पडणार म्हणून. तर म्हटलं सुट्टी आता पडेल म्हटलं. आता आम्ही कसं सोडत नाही पोरांना लगेच सुट्टी पडल्याबरोबर, तर दुसरं कुठं तर काहीतरी जूनचं काहीतरी तयारी करायची असते म्हणून आम्ही त्यांना सोडत नाही. तर म्हटलं असू दे की कशाला घालवताय काय, नका हे करू. तर त्या मुलाची आई म्हणजे ती कुठं तर जाणार होती. तर म्हटलं का जाताय, का काय झालं लगेच सुट्टीला सोडायला निघालाय, थांबू दे नंतर पाठवा. तर नाही म्हटल्या, मी जाणारच आहे, काही करून मी जाणारच, मी काय थांबणार नाही. तर म्हटलं ठीक आहे जावा म्हटलं घेऊन, आता अनायसे सुट्ट्याच पडल्यात तर ठीक आहे म्हटलं जावा. कसं कसं तर करून त्यांना जरा इकडं तिकडं सांगून ते मुलाला घेऊन गेल्या. तर गंमत अशी झाली की बरं कालची घटना आहे, आणि येताना बरोबर मी शाळेतून घरी येताना बरोबर त्या मला गाठ पडल्या. गाड्यांचा प्रॉब्लेमच असतो. म्हटलं एवढी माझी पर्स घ्या, कसं तरी आमच्या पोराला तर घ्या घेऊयामध्ये आणि आपण जाऊ कसं तरी. तर म्हटलं बरं बसा म्हटलं. तर गाडीवर बसल्या आणि मी त्यांना म्हटलं अहो कशाला, आणि मी आपली शहाणपणानं म्हणजे शिक्षकांचं कसं गप्प बसतात शिक्षक, अहो म्हटलं कशाला आत्ताच नेत आहे, आम्ही जरासं आता मुलांना जून महिन्यात आल्याबरोबर काय करायचं ते जरा त्याचा पाठपुरावा करणार आहे, आम्ही त्यांना काहीतरी अभ्यास सांगणार आहे, तर लगेच कशाला घेऊन निघाला. तर त्या म्हटल्या कुठं आहो आमच्या ही पोरं दोन असली घरात की भांडतात, घरात असली की सासूबाईंची किर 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 किर, ती बाई इतकी किरकिर करते की मला तरी आता घरात राहणं नको झालं आहे. म्हटले सासरे नाहीत, सासूबाई आहेत एकट्या, भरपूर किरकिर करतात. आणि हे पोरं एकदा घालवले तर महिनाभर एक जण असलं तरी मला चालतंय म्हटलं. तर म्हटलं काय आता किरकिर, म्हातार माणूस आहे, घ्या सांभाळून. बघा, एक 8वी 9वी शिकलेली बाई, तिनं मला सल्ला काय दिला. ती म्हणाली मॅडम सगळ्यांना सांभाळूनच घेतलं, सगळं सांभाळून घेत आले, पण आता मला सहन होत नाही. कुठलीही गोष्ट करायची त्याला मला कुणी मदत केली नाही. माझी लेकरं लहान होती, मी शेताकडं जायचं, जनावरांच्याकडं जायचं, शेण लावायला जायचं, पाणी आणायला जायचं, आलं गेलं सगळ्यांचं बघायचं. तर म्हटली काय करणार मी सांगा बरं आता पोरांना, मला काय सासूबाई आमच्या कुठल्याही प्रकारची मदत करत नव्हत्या, आता मी काय करणार म्हटल्या सांगा. मुलांना म्हटलं जात्याच्या खुंट्याला बांधून काम केलं, कसं वाटत असेल पोरांचा एक पाय बांधायचा कुठंतरी कपाटाला, कुठंतरी जात्याच्या खुंट्याला, कुठंही असं बांधायचं आणि काम करायचं. पोरं रडली तर पटकन उचलून घ्यायचं नाही, तुम्हाला किती काम प्रिय. बरं म्हटलं आता वय झाले त्यांचं पण जरा सांभाळून घ्या. तर म्हणायला लागल्या काय नाही सांभाळून बिंभाळून मी घेणार नाही म्हटलं, असं सांभाळून बिंभाळून काय घेणार नाही म्हटलं, गेलं ढगात आता. मला म्हटलं मला माझं पण स्वतःचं काय, माझं संसार, माझं आयुष्य, माझ्या काय आवडीनिवडी आहेत का नाही. हां, ह्यांच्याशी इतकं मी चांगलं वागले, एकत्र कुटुंबात आम्ही भरपूर मला त्रास झाला आहे मॅडम, मी कुणाचं ऐकणार नाही म्हटलं आता, तर एकेकाचा बदलाच घेणार म्हणायला लागले. अहो म्हटलं तसं नका करू. नाही म्हटलं नाही, जो त्रास मला झाला, जे दिवस मी वाईट काढले, 10 वर्ष झाली मॅडम लग्नाला, असं पोरांना आडवं घेऊन भाकरी करायच्या, शेण काढायला जायचं, एका काकात पोर, एक दुसऱ्या हाताने डोक्यावरची शेणाची पाटी, ऊन नाही काय नाही काय नाही म्हटलं, काय नाही कुणाचं आता किंमत आणि आदर म्हटलं. नवऱ्यानं पण कधी मला किंमत दिली नाही आणि सासू सासऱ्यांनी पण दिली नाही. सासरे काय मरून गेले म्हटले, परंतु सासूबाई अजून तशाच करतात, आजारी आहेत काय आहेत काय आहेत त्यांचं त्यांनी बघावं म्हटलं. मी कोणाच्या आजारपणाला बांधील नाही. ज्या ज्या सुनांसाठी त्यांनी मला त्रास दिला त्या सुनांनी त्यांचं आता काम करावं, त्यांची सेवा करावी, त्यांना करू देत. नेहमी दुय्यम स्थान दिलं आणि त्याला कारण काय फार मोठं नव्हतं म्हटलं, माझ्या सगळ्या जावांना पहिला मुलगा आहे आणि मला फक्त पहिली मुलगी झाली, हेच कारण त्यांनी गृहीत धरून डोक्यात धरून भरपूर त्रास दिला. पोरीला कधी हात लावला नाही, कधी घेतलं नाही, पूर्णपणे माझ्या पोरीचा तिरस्कार केला. तर हे ऐकून माझं मन सुन्नच झालं. म्हटलं आम्ही मी मनात विचार केला, आम्ही किती ॲडजस्ट केलं, नोकरी करून भरपूर ॲडजस्ट केलं, पण आम्हाला कधी अक्कलच आली नाही की लवकर आपलं मत मांडावं म्हणून. खरोखर चालतंय चालू दे, आम्ही बाई सोजवळ, आम्ही बाई सात्विक, आम्ही बाई फार आज्ञाधारक, आम्ही टाका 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 आमच्या वजडीत सगळे कामच टाका, अपमान टाका, आम्ही असा गटागट गटागट पितो. तर आणि कळालं नाही, पण तिचं मला म्हणणं पटलं बरं का. कसं माहिती आहे का, तुमच्या अस्तित्वाशी जर कोणी खेळत असेल, खेळ करत असेल, तर त्याची जाणीव तुम्हाला लवकर होणं ही फार गरजेची गोष्ट आहे. ती आज म्हणते की 10 वर्ष झालं एकत्र कुटुंबात मी खूप सोसलं, मला काय त्रास होतोय शारीरिक मानसिक कुणी विचार केला नाही, मला त्यांच्या मनाचा विचार करायची काही गरज नाही. मला त्यांना कसं वागवायचं तर माझं मी ठरवले, तसं त्यांना जसं वागवायचं तसं ते मला आज वागवू शकत नाही, तर मी वागवूच देणार नाही. आता माझी 2 मुलं आहेत, भक्कम आधार आहे, पुढचं पुढं बघा. आता हे सगळं ऐकल्यानंतर मला तर तिला सॅल्यूटच करावं वाटलं. म्हटलं कसं आता आम्ही पण काही गोष्टी ॲडजस्ट केल्यात नाही तसं नाही, परंतु तरी देखील ती मला म्हणाली 10 वर्ष मी ॲडजस्ट करणं म्हणजे काही कमी नाही, खूप त्रास सहन केला आहे, खूप. लहान मुलं असताना काय त्रास असतो ते एका बाईला माहीत. एकदम डिलिव्हरी झाल्यानंतर इकडं सासरी आल्यानंतर कसं कोण आपली सेवा वगैरे करत नसतं, कोण किंमत देत नसतं. तर तिला खरोखर जाणीव झाली. बरं वाटलं ऐकून. सांगायला पाहिजे आपली मतं, प्रत्येकाने यायचं आपल्याला, अरे आपला आपण म्हणतोय तेच वागणार आहे माणूस, जसं की आपल्या बोटावर नाचणार आहे हे समजतं. आणि माणसाच्या मनात ती भावना निर्माण होते, माझ्यासाठी काय केलेलं नाही ना, मर तिकडं जात, आता तू मला नकोच आहेस, अशा प्रकारे. तर त्याला परिस्थिती जबाबदार असते, त्याला अनेक गोष्टी जबाबदार असतात. माणूस काय एका रात्रीत बदलत नसतो. All the best.